ऐका, माणूस जर मोठा झाला तर त्याचा परमार्थ कमी होतो. माणूस जर थोडासा व्यापात पडला तर त्याचा परमार्थ कमी होतो. माणसाच्या मागे जर व्याप लागला तर त्याचा परमार्थ कमी होतो. आणि माणसाच्या जवळ जर देव येऊन बसू लागला त्याचे अभंग ऐकायला, मग तर तो परमार्थच करणं सोडतो, इतकं लक्षात घ्या. पण अजून प्राबल्यानं जगद्गुरूंनी लोकोद्धारासाठी आज खूप मोठी प्रार्थना केली. खरं तर काल मी इथं यायच्याच आधी आमच्या छोट्या माऊली कदम असतील, आमच्या देहूचे विश्वस्त असतील, काल त्यांचा तुकाराम बिजेला खूप मोठा ते कार्यक्रम घेत आहेत. त्यांनी तर इतकी किमया केलेली आहे की 375 तुकाराम नावाचे लोक काढले तर त्यांच्या डोक्यावर गाथा दिलेत, लक्षात घ्या. म्हणजे मनुष्य किती प्रयत्नशील आहे लोकांना संस्कार देण्यासाठी, लोकांना घडवण्यासाठी. खूप मोठा कार्यक्रम आहे, पण आमचा अयोध्येला कार्यक्रम असल्यामुळे मी त्यांना म्हणलो जरा मला जमणं अवघड आहे. ते म्हणले नाही, पंढरपूर राहिल्यामुळे तुम्ही आलंच पाहिजे. म्हणून त्यांना आज सांगतो. पण आता इथं तुमच्या या गाथ्या पारायणाला आल्यावर मला असं वाटतंय की एक दिवस उशिरा आपण अयोध्येला जावं, पण देहूचं दर्शन घेऊनच जावं असं वाटतं. लक्षात घ्या. इतकं सुंदर आहे दोघं गाथ्याचं पारायण करतायत असं. आणि एक लक्षात घ्या, जेव्हा आपण गाथा वाचायला बसतो ते आपण आपण नसतो, ते श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय आपल्या मुखातून वेद बोलवत असतात, इतकं लक्षात घ्या. म्हणून गाथा वाचत असताना, गाथा वाचल्यानंतर आणि गाथेचं अनुकरण करत असताना तेवढ्याच पवित्र दृष्टिकोनातून तुम्ही करायला पाहिजे. परमादरणीय प्रातस्मरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या सत्संग मंडळाच्या वतीनं राजू सावरे व त्यांचा संपूर्ण परिवार एक भव्य दिव्य कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. खरं तर 15ला मी राहिलो असतो, पण वेळ, काळ, अडचण सगळ्या गोष्टी बघून माझी इच्छा असूनही मला इथं राहता येत नाही. पण एक चांगला कार्यक्रम आयोजित केला. या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज त्यांनी मला इथं बोलवलं. बोलवून तुकोबारायांचे शब्द आज माझ्या कानावर संपूर्ण गाथ्याच्या रूपातून पडले. संताची आगावी प्रेमाचा सुकाळ, आज अभंग झाला महाराज, इतका सुंदर अभंग होता तो. एक अभंग जरी आज आपण मनापासून चिंतन केलं की सगळा गाथा चिंतन झाल्यासारखं आहे. त्याचा एकदा शेवट वाचा तुका म्हणे, म्हणजे सगळंच लक्षात येत आहे. असं चांगल्या पद्धतीचं चिंतन आज इथं होतंय. खरं तर आपण गावाहून.